आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी अकॅडमिक स्किल कोचिंग म्हणजे शैक्षणिक कौशल्य प्रशिक्षणाची का गरज आहे ते आज आपण पाहणार आहोत. मी एक साधं उदाहरण देऊन तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. ज्यावेळी तुम्हाला तुमच्या मुलाला चांगला क्रिकेटर बनवायचा आहे, त्यावेळी तुम्ही सगळ्यात आधी त्याच्यासाठी एक कोच निवडा, ज्याला आपण प्रशिक्षक असंही म्हणू शकतो. ठीक आहे. हा कोच आपल्या मुलाच्या टेक्निकल एरर, स्ट्रॅटेजीज आणि स्किल डेव्हलपमेंटवरती काम करतो, ज्याच्यामुळे आपला मुलगा क्रिकेटमध्ये पारंगत झाला पाहिजे. हा कोच सातत्याने आपल्या मुलावरती काम करत असतो, तो क्रिकेटच्या रूल्स अँड रेग्युलेशनवरती काम नाही करत, बरोबर आहे. त्याच पद्धतीने अकॅडमिक स्किल कोचसुद्धा मुलाच्या एखाद्या विषयाला लागणाऱ्या कौशल्यांवरती काम करतो, त्याच्या वेगळ्या वेगळ्या लर्निंग स्टाईलवरती काम करत असतो. ज्या पद्धतीने क्रिकेटच्या स्ट्रॅटेजी, टेक्निक्स ह्या फुटबॉलवरती लागू होत नाहीत, राईट, त्याच पद्धतीने प्रत्येक विषयाच्या स्किल्स किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या लर्निंग स्टाईल्स ह्या दुसऱ्या विषयाच्या लर्निंग स्टाईलला किंवा स्ट्रॅटेजीजला मॅच नाही करू शकत. आता तुम्ही असंही म्हणाल की मग त्याच विषयाचा शिक्षक हे कोचिंग मुलांना देऊ शकत नाही का? तर तो शिक्षक हा त्या विषयाचा तज्ज्ञ आहे, त्यामुळे त्या विषयाला कुठल्या पद्धतीने सोप्यात सोपं करता येईल आणि मुलांना सहज समजेल या पद्धतीने शिकवता येईल याच्यावरती तो शिक्षक सातत्याने काम करत असतो. आपल्याला गरज आहे ते मुलांना तो विषयामध्ये पारंगत करण्यासाठी मुलांवरती काम करणाऱ्या प्रशिक्षकाची. सो अकॅडमिक स्किल कोचिंग हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहे.